हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Discrete. Discreteचा मराठीत अर्थ स्वरूप किंवा संबोधाच्या दृष्टीने वेगळा, सुटा किंवा अलग होत आहे. Discreteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The picture consists of a lot of discrete spots of color. दुसरा वाक्य आहे, These small companies now have their own discrete identity. तिसरा वाक्य आहे, The change happens in a series of discrete steps. चौथा वाक्य आहे, It simply provides a discrete service.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.